हाय एव्हरीवन, लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच होतं, वेळ जात नव्हता म्हणून आम्ही मेहंदी काढत बसलो, कारण सकाळी गावी जायचं होतं 8 वाजता आणि गाडी काढली तर आमची गाडी स्टार्टच होत नव्हती. सो फायनली 1 वाजता आमची गाडी पुण्याहून गावाकडे निघालेली आहे. वाटेत खूप भूक लागली म्हणून चिकन लॉलीपॉप आणि हे नूडल्स घेतले, पण खरं सांगायचं तर ह्या हॉटेलमध्ये नूडल्स आम्हाला कुणालाच काही आवडले नाही. पटापट फिनिश केले. परत काही हॉटेलमध्ये नूडल्स खायची इच्छा होणार नाही. अगदी बर्फी अगस्त्यसुद्धा म्हणत होते की घरी बनवलेले नूडल्सच खूप छान लागतात. असो, आमचा प्रवास तर सुरू झाला, पण या गाडीने आम्हाला वाटेत भरपूर ठिकाणी थांबवलं. कसं, कुठे, काय झालं ते सगळं तुम्हाला सांगणारच आहे. त्यासाठी तुम्हाला नेक्स्ट minivlog पाहावा लागेल. चला तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला आवडला का आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.